नमस्कार मित्रांनो, नाव मोहन आहे, मोहनदास नाही. मोहन यादव यांना मध्य प्रदेशचं मुख्यमंत्रीपद देण्यात आलं तेव्हा अनेकांच्या भुवया उंचवल्या गेल्या की नेमकं हे आहे काय, असं नेमकं काय बघून या मोहन यादव यांना मध्य प्रदेशसारख्या राज्यांचं मुख्यमंत्री केलं गेलं. शिवराज सिंग चौहान यांचं मध्य प्रदेशमधल्या विजयातलं श्रेय कुणी नाकारता कोणाला नाकारता येणार नाही. त्यांनी सुरू केलेल्या अनेक लोकप्रिय योजना, मग ती लाडली लक्ष्मी असेल, ती लाडली बहिणा असेल, महिला मतदारांमधले त्यांची लोकप्रियता हेही कोणाला नाकारता येणार नाही. आणि मग हे सगळं नाकारून भाजपाने मोहन यादव यांना मुख्यमंत्री का केलं हा प्रश्न पडणं स्वाभाविक आहे. मित्रांनो, आपल्याला आठवत असेल मध्य प्रदेश पर्यटन विभागाची एक जाहिरात होती, हिंदुस्तान का दिल देखो. आणि असं म्हटलं जातं की या जाहिरातीमागे मध्य प्रदेश टुरिझम बोर्ड वगैरे त्या त्याची जबाबदारी त्या काळात मोहन यादव यांच्याकडे होती, आमदार होण्यापूर्वीची गोष्ट आहे. अर्थात ॲड एजन्सीलाही श्रेय जातं. मागे कोणीतरी एक कमेंट केली होती की ओगिवलीनी ती जाहिरात केली होती, त्यांचं श्रेय आहेच आहे, पण राजकीयदृष्ट्याही श्रेय महत्त्वाचं असतं आणि ते मोहन यादव यांना ते जात असावं. हिंदुस्तानचं हृदय तुम्ही बघितलं, पण या हिंदुस्तानच्या हृदयाचं डोकं बघायची वेळ म्हणजे हिंदुस्तान का दिल देखा बट अभी दिमाग देखने की बारी आ गई है. लाडल्या बहिणांना खुश केल्यानंतर आता भावांसाठी पण काहीतरी केलं पाहिजे आणि भावांसाठी बुलडोजर घेऊन मोहन यादव यांचं आगमन झालेलं आहे. मुख्यमंत्री होताच त्यांनी आपल्या कार्यालयात विधिवत पूजा केली. पूजा करून त्यांनी मुख्यमंत्री पदाची सूत्र हाती घेतली. मुख्यमंत्री होताच पहिले निर्णय जर कोणते घेतले असतील तर ते निर्णय म्हणजे हे मशिदींवरचे आणि अन्य ठिकाणचे भोंगे बंद करण्याचा त्यांनी निर्णय घेतला. अर्थात हा निर्णय घेतानाही म्हणून म्हटलं की दिल देखो नाही दिमाग देखो. फक्त मशिदींवरचे भोंगे जर तुम्ही काढले तर लगेच लोक न्यायालयात जातात, याचिका दाखल करतात आणि म्हणून ध्वनी प्रदूषणासाठी सर्वोच्च न्यायालयाने दिलेली मर्यादा पाळण्याचा आग्रह सरकारने धरलेला आहे. आणि सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार सार्वजनिक ठिकाणी दिवसा पंच्याहत्तर डेसिबल, रात्री सत्तर डेसिबल, निवासी क्षेत्रात दुसरी मर्यादा, सा-, शांतता क्षेत्रात तिसरी मर्यादा, अशा काही मर्यादा त्यांनी आवाजाच्या घालून दिलेल्या आहेत. आणि त्याच्यावर जर आवाज झाला तर त्याच्यासाठी जबाबदार असणारे भोंगे काढण्यात येतील. पण जशी ही कारवाई भोंग्यांविरुद्ध केली जाईल तशीच ती डीजेंविरुद्धही केली जाईल. आणि त्यामुळे प्रथमदर्शनी हा निर्णय मशिदींवरच्या भोंग्याविरुद्ध वाटत असला तरी तो कायद्याच्या दृष्टीने सेक्युलर आहे. अर्थात त्याची अंमलबजावणी कशी होते, पोलीस त्याची अंमलबजावणी कशी करतात, त्याच्यासाठी फ्लाइंग स्क्वॉड्स निर्माण करण्याचा निर्णय घेतला आहे. भरारी पथकं ठिकठिकाणी फिरून त्यांना जे लक्षात येईल, म्हणजे कारण भारतात पंच्याहत्तर डेसिबलच्या हून कमी आवाज अनेकदा आपण लोक बोलतो त्याचाही आवाज पंच्याहत्तर डेसिबलच्याहून जास्त असावा, त्यामुळे पंच्याहत्तर डेसिबलच्या कमी आवाज काय असावा हा थोडा प्रश्नच आहे. पण शेवटी भरारी पथकांच्या ज्या गोष्टी दृष्टीस पडतील, जे भोंगे त्यांच्या दृष्टीस पडतील ते भोंगे काढले जातील, पण कायद्याच्या दृष्टीने याच्यावर कोणी आपत्ती घेऊ शकत नाही. हा झाला पहिला निर्णय. दुसरा निर्णय आहे मोहन यादव यांचा की जे रस्त्यावर अनधिकृतपणे मांस मच्छीची दुकानं आहेत, रस्त्यावर जी मांस विक्री केली जाते ती केली जाणार नाही. तुम्हाला जर हे अशा प्रकारे विक्री करायची असेल तर ती तुम्हाला लायसन्स दुकानातनं, ज्यांना परवानगी आहे अशाच दुकानातनं मांस विक्री करता येईल. पुन्हा इथे अनेकांना वाटतं की हा निर्णय मुस्लिम समाजाच्या विरोधात आहे, कारण अनेकदा ही वस्तुस्थिती आहे की रस्त्याच्या बाजूला जे काही अनधिकृत धंदे चालतात, अनधिकृत दुकानं टपऱ्या टाकल्या जातात, त्याच्यात लोकसंख्येच्या तुलनेने, म्हणजे त्यात हिंदूही असतात, सगळेजण असतात, पण लोकसंख्येच्या तुलनेने मुस्लिम समाजाचं प्रमाण मोठं असतं. मांसाच्या उद्योगातही खास करून रस्त्याच्या कडेला जे विकलं जातं आणि त्याचं समर्थन काँग्रेस आणि अन्य पक्ष असं करतात की इथली जनता गरीब आहे, सगळे लोक असंच खातात, त्यांना तुम्ही अडवणार का, त्यांच्या पोटावर तुम्ही पाय देणार का? इथे नियम आहे, हा काही धर्माचा मुद्दा नाही आहे, हा स्वच्छतेचा मुद्दा आहे. जे काही पदार्थ तुम्हाला विकत घ्यायचे आहेत, विकायचे आहेत, ते विकण्यासाठी तुम्हाला नियमांचं पालन करावं लागेल. खास करून समिष पदार्थ आहेत त्याच्यामध्ये तर ती हायजीन किंवा स्वच्छता अधिक असणं अधिक आवश्यक असतं, कारण त्याच्यातनं कुठल्याही प्रकारच्या रोगराईचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता जास्त असते आणि त्यामुळे तिथे देखील खुल्यावर मांस विकण्याला बंदी घालण्याचा निर्णय मोहन यादव यांच्या सरकारने घेतलेला आहे. हे दोन निर्णय झाले आणि त्यामुळे एका प्रकारे हिंदुस्तान का दिल देखा मामाजी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शिवराज सिंग चौहान यांचा प्रेमळ कुटुंबवत्सल चेहरा मध्य प्रदेशला परिचित होता, लोकांना आवडतही होता, खास करून महिला वर्गाला आवडत होता. पण आता एक कणखर चेहरा दाखवण्यासाठी मोहन यादव यांची नेमणूक झालेली आहे. मुद्दा फक्त एवढाच नाही आहे, लक्षात घ्या, मध्य प्रदेशमध्ये भाजपाचा विजय एवढा मोठा झाला याचं कारण काँग्रेसचा गर्व, त्याचा अहंकार आडवा आला आणि समाजवादी पार्टीचा युतीचा प्रस्ताव त्यांनी धुडकावून लावला, स्वतःच्या जीवावर निवडणुका लढण्याचा निर्णय घेतला आणि त्यामुळे अखिलेश यादव यांनी रागावून सपातर्फे अनेक ठिकाणी उमेदवार उभे केले. या उमेदवारांनी किती जणांची मतं कापली, किती जण हारले हे नंतर आकडेवारीत स्पष्ट होईल. पण लक्षात घ्या मित्रांनो, मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेश ही दोन शेजारी राज्य आहेत. बुंदेलखंड हा भाग असा आहे की मध्य प्रदेशच्या आतमध्ये उत्तर प्रदेशचा एक मोठा, त्याला पेनिन्सुला म्हणतात, तो भाग आतमध्ये आलेला आहे. बुंदेलखंडाचा भाग ज्या ठिकाणून मोहन यादव निवडून येतात त्या उज्जैनपासनं हे अंतर साडेतीनशे चारशे किलोमीटर आहे. उत्तर प्रदेशची सीमा, मध्य प्रदेश तसं मोठं राज्य आहे, पण या भागामध्ये संपूर्ण बुंदेलखंडात, कारण बुंदेलखंड मध्य प्रदेशातही आहे आणि उत्तर प्रदेशमध्येही आहे, या सगळ्या भागामध्ये यादव समाजाची लोकसंख्या लक्षणीय आहे. जे ओबीसी राजकारण चालतं खास करून उत्तर प्रदेश आणि बिहारमध्ये, त्याच्या केंद्रस्थानी या दोन्ही राज्यांमध्ये यादवांचं प्राबल्य त्याच्या केंद्रस्थानी आहे. उत्तर प्रदेशात राज यादवांची लोकसंख्या अशी फार नाही आहे, नऊ दहा टक्के असेल, म्हणजे ब्राह्मणांहून कदाचित थोडी कमीच असेल किंवा कदाचित थोडीशी जास्त असेल, मला आता नक्की आठवत नाही, म्हणजे पण खूप जास्त नाही आहे. पण उत्तर प्रदेशमध्ये अनेक जिल्हे आहेत की जिथे यादव समाजाची मतं वीस टक्क्यांपेक्षा जास्त आहे आणि त्यामुळे अशा ठिकाणी समाजवादी पार्टी यादवांच्या नावावर आत्तापर्यंत चांगलं परफॉर्म करत होती, चांगली कामगिरी बजावत होती. भाजपाला यादव उमेदवार देऊन यादवी कापणं किंवा यादवी तयार करणं जमत नव्हतं. यादवांचा मतं मुख्यतः समाजवादी पार्टीकडेच जाताना दिसत होती. दुसरीकडे उत्तर प्रदेशच्या शेजारचं राज्य आहे बिहार आणि तिथे लालू प्रसाद यादव, तेजस्वी यादव यांची वंशावळ चालू आहे. तीही मुख्यतः यादव मतांमुळे तिथे देखील यादव समाज प्रबळ आहे. आणि भाजपाने जरी यादव समाजाचा कोणी नेता आमदार पुढे आणला तरी तो काही सपा आणि राजदच्या यादवांच्या विरोधात तो उभा राहू शकत नव्हता आणि त्याच्यामुळे मोहन यादव यांना मुख्यमंत्री केल्याने, जसे म्हटलं की त्यांचा स्वभाव हा अधिक हिंदुत्ववादी आहे, दुसरी गोष्ट, मध्य प्रदेशमध्ये यादवांची संख्या तुलनेने जास्त आहे. बारा ते चौदा टक्के यादवांची संख्या आहे. सत्तर का नव्वद लाख साधारणतः त्यांची मतं आहेत. आणि हा जो सगळा भाग आहे त्या भागात यादवांचा प्रभाव जसा तो मध्य प्रदेशमध्ये आहे तसा तो प्रभाव मध्य प्रदेशमध्ये काही गोष्टी झाल्या तर त्याचा प्रभाव उत्तर प्रदेशात नक्की पडू शकतो. आणि त्याच्यामुळे हा जो भाग आहे तिथे यादवांचा प्रभाव पडणं स्वाभाविक आहे. उत्तर प्रदेशच्या सत्तेच्या राजकारणात शिरकाव करण्यासाठी भाजपाला यादवांची मतं गमावून चालणार नाही. दोन वेळेला उत्तर प्रदेशने भाजपाला हात दिलेला आहे, पण तिसऱ्यांदा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भाजपाला यादव मतांच्या शिवाय योजना करणं पसंत आहे असं मला वाटत नाही, अवघड आहे. खास करून उत्तर प्रदेशमध्ये बघायचं झालं तर इटावा, एटा, फारुखाबाद, मैनपुरी, फिरोजाबाद, कन्नौज, बदायूं, आझमगड, फैजाबाद, बालिया बलिया, संत कबीरनगर, जौननगर आणि कुशीनगर या ठिकाणी जवळपास पन्नास विधानसभेच्या जागा आहेत, लोकसभेच्या साधारणतः सात जागा आहेत जिथे यादव समाज ठरवत असतो. आणि आता मध्य प्रदेशमध्ये मोहन यादव यांना मुख्यमंत्रीपदी बसवल्यानंतर लक्षात घ्या, उत्तर प्रदेश आणि बिहार या दोन्ही राज्यामध्ये यादव मुख्यमंत्री नाही आहेत. बिहारमध्ये नितीश कुमार आहेत, किती वेळ राहतील माहिती नाही. उत्तर प्रदेशमध्ये योगी आदित्यनाथ आहेत. आणि त्यामुळे मध्य प्रदेशमधले यादव मुख्यमंत्री म्हणून त्यांचं कर्तृत्व पुढच्या सहा महिन्यात अधिक ठळकपणे दिसू लागल्यावर त्याचा प्रभाव उत्तर प्रदेशमधल्या यादवांवर पडणं स्वाभाविक आहे. हे जे दोन यादव होते, अखिलेश आणि तेजस्वी, पूर्वी मुलायम सिंग आणि लालू, हे लोहियावादी होते आणि एका नंतरच्या राजकारणात ते हिंदुत्वाचे कट्टर विरोधक. एकानी कारसेवकांवर गोळ्या झाडल्या तर दुसऱ्यांनी अडवाणींची रथयात्रा अडवली होती. आता या यादवांच्या वारसदारांमध्ये त्यांचे पक्ष त्यांच्या हातात आलेले आहेत आणि मोहन यादव जेव्हा अधिक ठळकपणे मध्य प्रदेशचे नेते म्हणून लोकांसमोर येतील तेव्हा निश्चितपणे तो परिणाम उत्तर प्रदेशमधल्या यादवांवर झाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यामुळे जेव्हा ही चर्चा केली जाते की अमित शहा आणि मोदी कुठून लोक शोधतात, म्हणजे एक तर कोणाला कळत नाही कोणाची निवड होणार आहे. मध्य प्रदेशमध्ये तर इतके लोक गुडघ्याला बाशिंग लावून बसलेले होते की हेच मुख्यमंत्री होणार. विजयवर्गीय असतील, ज्योतिरादित्य शिंदे असतील, नरेंद्र सिंग तोमर असतील, विष्णुदत्त शर्मा असतील, यादी मोठी आहे. त्याच्यात या यादवांची निवड झाली, ती कशाच्या आधारावर निवड झाली? कोणीतरी मला म्हटलं की बहुतेक यांनी चिठ्ठी काढली असेल अशी की कोणतरी ज्याची काही फारशी ताकद नाही, ज्याला कोणी फारसं ओळखत नाही, अशा आमदारांची यादी बनवली, अशा चिठ्ठ्या टाकल्या आणि त्यातनं नाव उचललं, मोहन यादवांचं नाव आलं आणि त्यांना मुख्यमंत्रीपद दिलं असेलही. पण मोहन यादवांचं यादव आडनाव, त्यांचं ओबीसी असणं, यादव असणं आणि हिंदुत्ववादी असणं, याच्यातनं एक गोष्ट नक्की होणार आहे, लाडली लक्ष्मीया आणि लाडली बहिणा यांची मनं जिंकल्यावर लाडले भाई, आणि फक्त मध्य प्रदेशातले नाही तर बिहार आणि उत्तर प्रदेशमधलेही लाडले भाई, यादव भाई, त्यांची मनं जिंकणं हे लक्ष आहे. आणि त्याच्यासाठीच मोहनदास नाही तर मोहनराव यादव मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.